गुंज येथे भरधाव कारच्या धडकेत साठ वर्षीय इसम जागेवर ठार. पेट्रोल पंपजवळील घटना. दिवसेंदिवस अपघाताच्या घटनेत लक्षणीय वाढ होत आहे. यावर अंकुश लागणे अतिशय गरजेचे आहे. बहुतांशी ठिकाणी सदर अपघात भरधाव वेगाने वाहन चालविल्यामुळे व वाहनावरील ताबा सुटल्यामुळे झाला असल्याचे दिसून येत आहे. भरधाव कारच्या धडकेत साठ वर्षीय इसमाचा जागेवर दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. थोडक्यात माहिती अशी की काल दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सायंकाळी सहा ते सव्वा सहा वाजताच्या दरम्यान महागाव तालुक्यातील गुंज येथील पेट्रोल पंपाजवळ माहूरवरून पुसद मार्गे जात असलेल्या भरधाव कारने गुंज येथीलच रहिवासी असलेले भीमराव राघोजी कांबळे वय साठ वर्ष यांना जोरदार धडक दिली. पोलीस सूत्रांमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे मृतक भीमराव राघोजी कांबळे हे सायंकाळच्या सुमारास गुंज येथील पेट्रोल पंपाजवळून बसस्टँडकडे रस्त्याच्या काठाने जात होते. अचानकपणे मागून येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनाने भीमराव यांना पेट्रोल पंपाजवळ मागून धडक दिली. धडक एवढी जोरदार होती की भीमराव यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन घटनास्थळाचा पंचनामा केला व भीमराव यांच्या मृतदेहास सवना येथील शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. साठ वर्षीय इसमाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने गुंज परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. घटनेचा पुढील तपास महागाव पोलीस स्टेशनचे जमादार गजानन एडतकर करत आहे.